भांडता न येणे ही मानसशास्त्रीय कमजोरी आहे का? अनेक लोकांना भांडता येण्यामुळे किंवा भांडता न येण्यामुळे त्यांच्यामध्ये जे जीवनामध्ये बदल घडत असतात, त्यामुळे अनेक ठिकाणी कधीकधी भांडणाची सवय ज्या ठिकाणी असते अशा ठिकाणी नात्यातील विषारीपणा हा वाढण्याची शक्यता दाट ठरते. तर कधीकधी अनेक ठिकाणी भांडण झाल्यामुळे नातेसंबंध हे ताणतणावामुळे विकोपाला जाण्याचीही शक्यता असते. तर कधीकधी भांडता न येण्याच्या सवयींमुळे देखील काही लोकांना भांडताच येत नाही. अशा ठिकाणी नातेसंबंध हे अधिक प्रेमळ, दृढ होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे भांडता न येण्याचे फायदे जितके आहेत तितके तोटे देखील आहेत. तर कधीकधी काही लोकांना भांडण करण्याची ही एक सवयच लागलेली असते, ती त्यांची कमजोरी बनून जाते आणि अशा या कमजोरीमुळे त्यांच्या जीवनामध्ये चांगल्या वाईट गोष्टी हे येतच असतात. त्यामुळे भांडता न येणं ही एक कमजोरी देखील होऊ शकते. तर अशा लोकांना तुम्ही दुष्ट न मानता किंवा त्यांच्यामध्ये दोष न बघता त्यांच्यातील ती कमजोरी कमी कशी करता येईल याकडे लक्ष द्यायला हवे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की भांडता न येणं या गोष्टीचे जितके फायदे आहेत तितके तोटे देखील असू शकतात. त्यामुळे या गोष्टीकडे गांभीर्याने पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. भांडण करणं हे कितपत योग्य आणि अयोग्य हे आज आपण जाणून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मानस स्वभाव आणि नातेसंबंध यामध्ये मतभेद होणे ही एक नैसर्गिक प्रक्रियाच आहे. कोणतेही दोन व्यक्ती कधीही परिपूर्ण एकसारखे विचार करणारे नसतात. त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद होणे हे अपरिहार्यच असते. मात्र काही लोक असे असतात ज्यांना भांडताच येत नाही किंवा ते वादात पडण्याचे टाळतात. अशा व्यक्तींविषयी मानसशास्त्र नेमकं काय सांगते हे समजून घेणे देखील आवश्यक आहे. त्यांच्या स्वभावामागे असलेली मानसिक कारणे म्हणजेच ते वाद टाळण्यासाठी त्यांची भीती, आत्मविश्वासाला अभाव, मनशांती जपण्याची प्रवृत्ती किंवा मतभेदांमुळे नात्यांवर परिणाम होईल या भीतीचा प्रभाव असू शकतो. अशा व्यक्ती सहसा शांत स्वभावाच्या, समजूतदार किंवा अंतर्मुख असतात. त्यांच्या या वागणुकीचे काही फायदेही आहेत. उदाहरणार्थ, ते टोकाचं वागणं टाळतात, नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्नशील असतात आणि सहसी सहकार्य करतात. पण त्यांचे तोटेही असतात. ते मत मांडण्यात संकोच करतात, अन्याय सहन करतात किंवा त्यांच्या भावना दडपतात, जे दीर्घकाळात मानसिक तणावाचे कारण बनू शकते. त्यामुळे अशा लोकांच्या वागणुकीमुळे केवळ भांडता न येता या दृष्टिकोनातून न पाहता त्यांच्या मनोवृत्तीचा सखोल विचार करून त्यांना समजून घेणे देखील गरजेचं आहे. भांडता न येणाऱ्या लोकांची मानसिक वैशिष्ट्ये समजून घेताना मानसशास्त्र त्यामागील विविध कारणांवर प्रकाश टाकते. काही लोक स्वभावात मृदू आणि शांत असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात संयम, सौम्यता आणि शांतता ही मूलभूत वैशिष्ट्ये असतात. अशा लोकांना कोणत्याही परिस्थितीत संघर्ष टाळण्याची सवय लागलेली असते.
ते कोणाशीही उघडपणे भांडत नाही, वादात पडत नाहीत आणि मनातल्या गोष्टीही सहजपणे व्यक्त करत नाही. त्यांच्या स्वभावात सहनशीलतेचा प्रभाव असतो, परंतु त्यामुळे त्यांना स्वतःच्या भावना स्पष्टपणे मांडण्यात अडचणी येतात. याशिवाय सामाजिक चिंता हे देखील एक महत्त्वाचे कारण असते. सोशल मानसशास्त्र सांगते की जे लोक वाद टाळतात त्यापैकी अनेकांना समाजात कसे वागावे याबाबत चिंता वाटते. त्यांना भीती वाटते की भांडण केल्यास नाते बिघडेल, समोरचा म्हणून नाराज होईल किंवा आपण चुकीचे ठरू. त्यामुळे ते शक्य तितके संघर्ष टाळतात आणि शांत राहणे पसंत करतात. तसेच स्वतःबद्दल आत्मविश्वास नसणे म्हणजेच तो सेल्फ एक्सेप्ट हे देखील एक मोठी मानसिक अडचण असते. अशा व्यक्तींना आपल्या विचारांबद्दल शंका वाटते. आपली बाजू ठामपणे मांडली तर समोरची व्यक्ती काय म्हणेल याबाबत त्यांना सतत चिंता असते. त्यांच्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वासाचा अभाव असतो आणि म्हणून ते कोणाशी वाद घालण्याचे टाळतात. लहानपणीचे अनुभवही यामध्ये मोठी भूमिका बजावतात. जर बालपणी सतत असं शिकवलं गेलं की शांत राहा, भांडण वाईट आहे, तर ही शिकवण व्यक्तीच्या मनात खोलवर रुजते. अशा वातावरणात वाढलेल्या मुलांना मोठेपणी ही वाद टाळावीशी वाटते. पण जर खूप कडक असतील पालक आणि मुलांना स्वतःची मते व्यक्त करण्याची संधी दिली जात नसेल तर हे मुले मोठेपणीही स्वतःचे विचार मांडण्यास संकोच करतात आणि भांडण टाळतात. या सगळ्याचा परिणाम असा होतो की भांडता न येणारे लोक अनेकदा अंतर्मुख होतात. ते स्वतःला कमी लेखतात, त्यांच्या भावना मनातच दडपून ठेवतात आणि त्यामुळे मानसिक तणावही वाढू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तींना समजून घेणे आणि त्यांना योग्य पद्धतीने भावनिक व्यक्त होण्यासाठी प्रोत्साहन देणे ही समाज म्हणून आपले कर्तव्य आहे. भांडण टाळण्याचे मानसिक आणि सामाजिक परिणाम हे दीर्घकाळासाठी गंभीर स्वरूपाचे असू शकतात. जेव्हा एखादी व्यक्ती सतत आपले मत व्यक्त करत नाही तेव्हा तिच्या आत भावनिक तणाव साचत जातो. भावनांना योग्यरित्या व्यक्त करण्यासाठी आवश्यक असलेली जागा जेव्हा मिळत नाही तेव्हा त्या भावना आतमध्ये साठत राहतात. अशा प्रकारे साचलेल्या भावनांना परिणाम नैराश्य, चिंता आणि अनपेक्षित संतापाचा स्वरूप होतो. काही वेळा ही व्यक्ती अचानक अत्यंत रागावते किंवा खूप उदास होते, कारण तिच्या भावनांचे ओझे इतके वाढलेले असते की त्याचा विस्फोट होणे अपरिहार्य ठरते. याशिवाय अशा लोकांचा इतरांनी गैरफायदा घेण्याची शक्यता देखील असते. मानसशास्त्रानुसार जे लोक भांडत नाहीत किंवा सतत शांत राहतात त्यांचा इतर लोक सहज गृहीत धरतात. ते स्वतःच्या मतांवर ठाम राहत नाहीत. त्यामुळे कुटुंब, नातेवाईक, सहकारी किंवा मित्र त्यांचा नकार स्वीकारत नाहीत. ते नेहमीच होकार देतात, म्हणून त्यांच्या खांद्यावर अनावश्यक जबाबदारी देखील येतात, ज्या व्यक्तीला मानसिकदृष्ट्या थकून टाकतात. नातेसंबंधांच्या बाबतीत याचे दुष्परिणाम दिसतात. भांडण म्हणजे नातं बिघडणं अशी समजूत अनेकांची असते, पण मानसशास्त्र सांगतं की निरोगी वादविवाद हे कोणत्याही नातेसंबंधासाठी अत्यावश्यक असतात. मतभेदांवर खुलेपणाने संवाद साधल्यास नातेसंबंध अधिक मजबूत होतात. मात्र भांडता न येणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करता येत नाहीत. त्यामुळे त्यांच्यात एक प्रकारचा सतत असंतोष निर्माण होतो. त्या असंतोषाला वाट निर्माण करून देण्यासाठी ते अपयशी. कधी कधी अशा अचानक नातेसंबंध तुटून जातात.
त्यांच्या सहनशीलतेच्या मर्यादा संपलेल्या असतात आणि एकाच वेळी सगळं विस्फोटासारखं वाटतं. या सर्व गोष्टी लक्षात घेता भांडण करणाऱ्या व्यक्तींमध्येही भावनिक गरजा, मत मांडण्याची गरज आणि आत्मविश्वास टिकवण्याची इच्छा असते. त्यामुळे अशा व्यक्तींना समजून घेणं, त्यांना आपले मत व्यक्त करण्यासाठी अनुकूल आणि सुरक्षित वातावरण निर्माण करून देणं हे समाजाचं आणि जवळच्या व्यक्तींचं एक महत्त्वाचं कर्तव्य असतं. भांडता न येणाऱ्या लोकांसाठी मानसशास्त्र अनेक ठिकाणी उपाय सुचवते, जे त्यांना स्वतःला अधिक ठामपणे आणि आत्मविश्वासाने व्यक्त करण्यास मदत करतात. सर्वात पहिले महत्त्वाचे म्हणजे स्वतःला अभिव्यक्त करणे शिका. भांडण म्हणजे केवळ ओरडणे किंवा समोरच्याशी कटुता ठेवणे नसून स्वतःचे विचार, भावना आणि मत योग्य किंवा शांतपणे मांडणे हे देखील त्याचाच एक भाग आहे. जे लोक यामध्ये अडचण अनुभवतात त्यांनी सुरुवातीला आपल्या भावना लिहून व्यक्त करण्याचा प्रयत्न करावा. उदाहरणार्थ, आपल्या भावना डायरीत लिहिणे, विश्रांतीच्या वेळेला चांगल्या मित्रांशी संवाद साधणे किंवा समुपदेशाची मदत घेणे ही पद्धती फायदेशीर ठरू शकते. याचसोबत नाही म्हणण्याचा सराव करणे हे देखील अत्यंत आवश्यक आहे. अनेक वेळा लोक भांडत नाहीत कारण त्यांना कोणालाही दुखवायचे नसते, पण प्रत्येक गोष्टीला हो म्हणणे हे त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे लहान लहान प्रसंगात नाही म्हणण्याचा सराव करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, मला ते करायचे आहे किंवा मी यामध्ये सहभागी होऊ शकत नाही असे स्पष्ट सांगणे ही आंतरनिर्भरतेची किंवा आत्मविश्वासाची, आत्मसन्मानाची लक्षणे आहेत. भांडणाच्या किंवा मतभेदाच्या वेळेस अनेकांना वाटते की मी चूक ठरेन, माझे कोणी ऐकणार नाही, अशा नकारात्मक विचारांमुळे त्यांचा आत्मविश्वास ढासळतो. अशा वेळी सकारात्मक आत्मसंवाद म्हणजेच पॉझिटिव्ह सेल्फ टॉक करणे गरजेचे ठरते. माझ्या मनात मताला महत्त्व आहे, मी योग्य आहे, मी स्वतःचे रक्षण करू शकतो असे सकारात्मक विचार मनात आणल्यास आत्मविश्वास निश्चितच ठरतो. याशिवाय आत्मरक्षण करण्याचे कौशल्य देखील शिकणे खूप उपयुक्त असते. यामध्ये कोणत्याही व्यक्तीने आक्रमक न होता आपल्या मताचा आदर करणे शिकले पाहिजे. उदाहरणार्थ, जर कोणी विनाकारण दबाव टाकत असेल तर अशी मत भावना आहे की किंवा याला सहमत नाही असे ठामपणे स्पष्टपणे सांगणे, शांतपणे राहण्याचा सराव आवश्यक आहे. शेवटी योग्य वेळी प्रतिक्रिया देणे हे देखील महत्त्वाचे आहे. अनेक वेळा भांडता न येणाऱ्या लोकांना प्रतिक्रिया देण्याची गरजच नाही, पण मानसशास्त्र असे सांगते की वादविवाद केवळ भांडून संवादासाठी एक भाग आहे. त्यामुळे एखादी गोष्ट खटकली तर तो लगेच वेळेत बोलणे दाखवणे हे आवश्यक असते. उशिरा दिलेली प्रतिक्रिया अनेकदा परिणामकारक ठरत नाही, कारण त्यावेळी प्रसंग किंवा भावना बदललेल्या असतात. एकूणच सांगायचे झाले तर भांडता न येणाऱ्या लोकांनी हे समजून घेणे की मतभेद म्हणजे भांडखोरपणा नसून स्वतःच्या अस्तित्वाची, आत्मसन्मानाचे आणि मानसिक आरोग्याचे रक्षण करण्याचा एक सकारात्मक मार्ग आहे. त्यामुळे योग्य प्रशिक्षण, सराव आणि मानसिक तयारीद्वारे हे कौशल्य आत्मसात करणे प्रत्येकासाठी शक्य आहे. भांडण आणि मानसिक आरोग्य यांचा परस्पर संबंध फार महत्त्वाचा आहे. संशोधन स्पष्टपणे दाखवते की ज्या लोकांना भांडता न येते आणि ते संतुलित पद्धतीने करतात त्यांचे मानसिक आरोग्य अधिक सदृढ असते. अशा लोकांना कोणताही तणाव आतमध्ये दडपून ठेवावा लागत नाही. ते वेळोवेळी आपली मतं, भावना आणि असंतोष व्यक्त करतात. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास टिकून राहतो आणि नातेसंबंधही अधिक आनंददायी आणि स्थिर राहतात. अशा हेल्दी डिस्ट्रीब्युशन व्यक्ती आपल्या स्वतः अधिक स्पष्टपणे व्यक्त करू शकतात आणि समोरच्याशी विश्वासपूर्ण नाते ठेवू शकतात. याउलट जे लोक भांडत नाहीत त्यांच्या वागण्यात अनेकदा निष्क्रिय आक्रमकतेची पॅसिव्ह पॉझिटिव्हपणा लक्षण दिसून येतात. ते थेट भांडत नाहीत, पण बोलण्याचा टोन बदलतात, व्यंग्यात्मक किंवा टोमणायुक्त भाषा वापरतात किंवा मुद्दाम शांत राहून समोरच्याला दुर्लक्ष करतात. ही वागणूक मानसिक तणाव वाढवणारी असते आणि नातेसंबंधात गैरसमज निर्माण करते. मानसशास्त्र सांगते की अशी निष्क्रिय आक्रमकता दीर्घकाळ टिकली तर त्यांचे परिणाम मानसिक आरोग्यावर नकारात्मक होतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर संतुलित संवादाचे अधोरेखित होते. कोणत्याही नातेसंबंध दोन्ही बाजूने मतं ऐकली जाणं, समजून घेणं गरजेचे असते. एखाद्या व्यक्तीला थेट भांडता न येत नसेल तर शांतपणे स्पष्ट शब्दात आक्रमक भूमिका समोर मांडावी. यामुळे नातेसंबंधांमध्ये पारदर्शकता राहते, गैरसमज टाळले जातात, मजबूत होतात नातेसंबंध. भांडता येणाऱ्या लोकांमध्ये सहनशीलता, सामाजिक चिंता, आत्मविश्वासाची कमतरता किंवा बालपणीचे नकारात्मक अनुभव ही सामान्यता. कारण भांडण हे एक नकारात्मक किंवा टोकाचं वर्तन नाही, तर ते संवादाचा एक महत्त्वाचा भाग आहे. निरोगी वाद म्हणजे समोरच्याशी मतभेदांवर खुल्या मनाने चर्चा करणे, त्यांचं म्हणणं समजून घेणे आणि आपलं मत ठामपणे मांडणे, आदराने व्यक्त करणे. मानसिक आरोग्य सदृढ ठेवण्यासाठी आणि नातेसंबंध सुधारण्यासाठी बरेचदा आवश्यक असतं. जेव्हा आपण योग्य संवाद कौशल्य आत्मसात करतो, जसं की ऐकून घेणं, स्पष्टपणे बोलणं, आदरपूर्वक नकार देणं, तेव्हा आपले आत्मविश्वास वाढतो आणि नात्यांमध्ये समतोल निर्माण होतो. त्यामुळे भांडण म्हणजे वाद घालणे नाही, तर ते परिपक्व आणि सशक्त नातेसंबंधांच्या उभारणीचा मूलभूत भाग आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल, चॅनलला जर नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.